नमस्कार, मी ravikant tupkar बोलतोय. आज अचानक फेसबुक आणि इन्स्टाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्याचं कारण असं की दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबईला आपण सगळे शेतकरी कर्जमुक्ती, सोयाबीन कापसाचा भाव फरक, पीक विमा आणि ऊस, कांदा, दूध, धान या सगळ्या शेतीमालाच्या प्रश्नावर मुंबईला जातो आहे. एकोणीस मार्चच का, तर एकोणीस मार्च रोजी एकोणीसशे शहाऐंशीला भारतातली पहिली शेतकरी आत्महत्या स्वर्गीय साहेबराव करपे पाटलांची यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव तालुक्यातल्या चिलगव्हाण गावामध्ये त्या शेतकऱ्यांनी केली होती. चिलगव्हाण गावचे शेतकरी साहेबराव करपे पाटलांचा हा स्मृती दिवस येतो आणि त्या दिवशी महाराष्ट्रातला शेतकरी अन्नत्याग करून त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. दुर्दैवानं आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक चार पाच दिवसापूर्वी देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावामध्ये कैलास नागरे नावाच्या अत्यंत प्रगतिशील, प्रगत शेतकरी, शेतीमध्ये प्रयोग करणारे शेतकरी आणि वेल एज्युकेटेड अशा आंदोलन करणाऱ्या, सत्याग्रह करणाऱ्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी, मी आत्महत्या म्हणणार नाही, चौदा गावच्या पाण्यासाठी ते शहीद झालेले आहेत आणि आत्महत्या किंवा शहीद होऊन त्यांनी एक आंदोलनच केलेलं आहे. तर ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. कैलास नागरेंनी जी सुसाईड नोट लिहिली, ही सुसाईड नोट लिहिल्यापासून, वाचल्यापासून मन अस्वस्थ होतं की कुठल्या पद्धतीनं आपण निघालेलो आहे आणि या देशामध्ये न्याय मिळत नाही, अशा पद्धतीची भावना एखाद्या युवा शेतकऱ्याची तयार होते आणि मग त्याला कॅज्युअल आत्महत्येचं स्वरूप दिलं जातं आणि हा प्रश्न मागे पडतो. तर अशी सध्याची परिस्थिती आहे. एकोणीस मार्चला साहेबराव करपे पाटलांचा स्मृती दिनाचं औचित्य औचित्य साधून आणि आणि शिवनी आरमाळला या गावामध्ये कैलास नागरेंच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांच्या कुटुंबाची भेट घेऊन एकोणीस तारखेला सकाळी सात वाजता मी शिवनी आरमाळला जाणार आहे. त्या कुटुंबाची मी भेट घेणार आहे. कैलास नागरेंना अभिवादन करून गावकऱ्यांशी संवाद साधून नऊ वाजता मी बुलढाण्याच्या क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटरला पोहोचणार आणि मग इथून सगळा शेतकऱ्यांचा ताफा मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. मुंबईला आपण का चाललोय, तर स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी एकोणीसशे ऐंशी साली असं म्हटलं होतं की जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं. कारण सरकारनं शेतीमालाचे भाव पाडले आणि शेर सरकारनं शेतीमालाचे भाव पाडल्यामुळे आज शेतकऱ्यांवर जे कर्ज झालं हे कर्ज अनैतिक आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हे कर्ज या ठिकाणी झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे कर्ज फेडण्याची जबाबदारी पण सरकारची आहे. एकतर तुम्ही शेतीमालाला भाव देणार नाही, गेले तीन चार वर्षामध्ये सोयाबीनला भाव नाही आहे. कापसाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. मी वारंवार सांगतो की एक क्विंटल सोयाबीनचा या वर्षीचा उत्पादन खर्च सात साडेसात हजार रुपये आहे आणि बाजारामध्ये मिळणारा सोयाबीनचा भाव हा साडेतीन ते चार हजार रुपये आहे. कसं आम्ही जगायचं? नाफेडच्या माध्यमातून सरकारनं अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपयानं खरेदी केली, पण मोजकी सोयाबीन खरेदी केल्या गेली, व्यापाऱ्यांची सोयाबीन खरेदी केली, शेतकऱ्यांचा माल फार कमी प्रमाणामध्ये खरेदी त्या ठिकाणी झालेला आहे. मॉइश्चरच्या नावाखाली रिजेक्ट झालेला आहे माल आणि तिथे लग्गाबाजी वशिले असं चाललं, त्यामुळे सामान्य शेतकऱ्याचा फार कमी माल नाफेड नाफेडमध्ये गेला. सीसीआयची खरेदी कापसाची बंद झाल्यामुळे आजही लोकांच्या घरात कापूस पडून आहे. कापसाची पण तीच अवस्था आहे. आठ साडेआठ हजार रुपये कापसाचा उत्पादन खर्च आहे आणि प्रत्यक्ष बाजारामधला भाव हा साडेसहा ते सात हजार रुपये आहे. अशा परिस्थितीमध्ये कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत सापडलेला आहे. त्यामुळं आपली मागणी अशी आहे की सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल सरकारने तीन हजार रुपये भाव फरक आमच्या खात्यात जमा केला पाहिजे. आणि सरकारनं निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं सगळ्याच राजकीय पक्षांनी की आम्ही सत्तेवर आलो की आम्ही तुम्हाला कर्जमुक्त करू, सरसकट कर्जमुक्त करू. आता सत्ता आली, सत्तेवर आल्यावर सत्ताधारी म्हणतात आम्ही करू, बघू, पाहू, अशी त्यांची भाषा आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं हे अनिवार्य आहे. जर का महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला नाही तर मग मात्र शेतकऱ्यांना आत्महत्येच्या शिवाय पर्याय उरत नाही. पण शेतकऱ्यांना आत्महत्या करायची नाही, मरायचं नाही. ज्यांनी आपल्याला मरायची वेळ आणली आहे त्यांच्या गचंड्या धरायला मागं पुढं बघायचं नाही. अशा पद्धतीचं धोरण तुम्हाला आम्हाला अवलंबावं लागेल. सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. यांचं पाशवी बहुमत आल्यामुळे सरकारमधल्या लोकांचं एक लोकांमध्ये निराशेचं वातावरण आहे सर्वदूर, आणि शेतकऱ्यांना असं वाटतं की आता काही केलं तरी काही होणारच नाही, अशी एक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये तयार झालेली आहे. मग अशी भावना जर का आपण तयार करून बसलो आणि उद्या कुणीच लढायला समोर आलं नाही तर हे तर मग सोयाबीनचा भाव दोन हजारावर आणतील, कापसाचा भाव तीन हजारावर आणतील. एक गोष्ट लक्षात घ्या, इंग्रजांना जायला दीडशे वर्ष लागले होते. म्हणून सुरुवातीच्या काळात आंदोलन करणारे आपले जे काय क्रांतिकारक असतील तर त्यांना सुद्धा सुरुवातीला असंच लोक म्हणत असतील, पण ती लढाई सातत्यानं सुरू राहिली. एक पिढी खपली, दुसरी पिढी आली, पण स्वातंत्र्याचं आंदोलन चालू राहिलं. एक काळ असा आला की इंग्रजांना या देशातून पळून जावं लागलं. आज अशी परिस्थिती आहे की इंग्रजापेक्षाही भयानक परिस्थिती आज आपल्या देशामध्ये आहे, आपल्या राज्यामध्ये आहे. अधिकारी सगळे अनेक सत्ताधारी नेत्यांचे बटीक आणि चमचे म्हणून काम करतात. अनेक अधिकारी, सगळे नाही पण अनेक अधिकारी.
जो आमदार खासदार सांगेल, सत्तेतला मंत्री सांगेल तेवढंच काम करायचं, मग ते खरं असो का खोटं असो. म्हणजे सत्याची बाजू कोणी घ्यायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आज अधिवेशन सुरू आहे महाराष्ट्राचं. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी बोलायला तयार नाही. प्रश्न कोणता की औरंगजेबाची कबर काढायची का ठेवायची, याच्यावर मोठं घमासान सुरू आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम होते का नव्हते, त्याच्यावर चर्चा सुरू आहे. माझं आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की लोकांच्या जीवनमरणाच्या प्रश्नावर अधिवेशनामध्ये चर्चा झाली पाहिजे, पोटापाण्याच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे. आज तरुणांना रोजगार नाही, पोरं पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झालेले आहेत, असे पोरं बेरोजगार आहेत, स्पर्धा परीक्षेची बोंब उठलेली आहे. बाकीचे विद्यार्थी जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देतात त्यांची पण अवस्था वाईट आहे. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, तोही तरुण अस्वस्थ आहे. नोकऱ्या कुठे नाही, कॉस्ट कटिंगमध्ये अनेक लोक निघालेले आहेत, शेतीतून लोक बाहेर पडत आहेत. एका एका बाजूने बघितलं तर सर्वदूर असं अस्वस्थ वातावरण आहे. ज्या लोकांजवळ पैसा आहे त्यांना छान वाटतं, त्यांना वाटतं सगळं अलबेल आहे, हे रिकामे बोंबलत राहतात. पण जावे ज्याच्या वंशात तेव्हा कळे. मला असं वाटतं शेतकऱ्यांना दोष देणाऱ्या माणसाने एकदा शेती करून पाहिली पाहिजे. निव्वळ शेती करा आणि निव्वळ शेतीतून जर तुम्हाला एक रुपया नफा आजच्या परिस्थितीत राहत असेल तर मला सांगा. दोन नंबरचा धंदा इकडे करायचा आणि मग तो पैसा शेतीत टाकायचा आणि मग ती शेतीत नफ्यात दाखवायची, असे प्रयोग करणारी एक जमात वेगळी आहे. पण निव्वळ शेती करणारा जो समाज आहे आज तो प्रचंड अडचणीत आहे. म्हणून आपल्याला भांडल्याशिवाय पर्याय नाही. मी माझे सहकारी गेल्या एकवीस बावीस वर्षापासून चळवळीमध्ये लढतोय. अनेक शेकडो पोलीस केसेस आम्ही अंगावर घेतल्या, लाठ्या काठ्या झेलल्या शेतकऱ्यांसाठी, अनेक वेळा तुरुंगवाऱ्या केल्या. पण हा संघर्ष काय आम्ही थांबवत नाही. अनेक लोक आम्हाला म्हणतात की संघर्ष तुम्ही किती दिवस करणार आहे, पण आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलोय, त्याच्यामुळे आमच्या रक्तात लढणं आहे, भांडणं आहे. जर आज आपण शांत बसलो तर शेतकऱ्याची परिस्थिती वाईट होईल. दुर्दैवाने पुढारी आपल्या बाबतीत एक शब्द बोलायला तयार नाही, एकही पुढारी बोलत नाही. बोलतात फक्त नावापुरतं बोलतात, ते आम्ही बोलतो म्हणून त्यांना बोलावं लागतं, अशी परिस्थिती आहे. सरकारला आमचं सांगणं आहे की तुमच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालेलं आहे, तुम्ही शेतीमालाला भाव न दिल्यामुळे, त्यामुळे जेव्हा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही तुमचा रुपया देऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला कर्जमुक्त करा, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक द्या, कारण तुम्ही एक तर भाव देऊ शकले नाही, सोयाबीन निर्यात करू शकले नाही आणि आयात होणारं तेल थांबू शकले नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये प्रति क्विंटल तीन हजार म्हणा का दोन हजार म्हणा, भाव फरक दिला पाहिजे आणि डायरेक्ट खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला ऊसाला एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे. ऊस तुटल्यापासून चौदा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले पाहिजे एफ आर पी प्रमाणे, आणि ते जर नाही झाले तर त्या कारखान्याला त्या कारखान्यावर कारवाई होते, दंडात्मक कारवाई होते, पण दुर्दैवाने एकाही कारखान्यावर कारवाई नाही. त्यामुळे एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे. आणि कांदा उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी या शेतकऱ्यांना भरीव अशी मदत अनुदानाच्या माध्यमातून सरकारनं केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जंगली जनावरांचा शेतीला प्रचंड त्रास होतो दरवर्षी आणि पन्नास टक्के पीक हे फस्त होतं जंगली जनावरांकडून. त्यामुळे शेतीला मजबूत कंपाऊंडची योजना आणा हे सातत्यानं अनेक वर्षापासून आम्ही भांडतोय, ती सुद्धा आमची मागणी आहे. पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे. आता वीज देण्यामध्ये सरकारने काय केलं, सौर ऊर्जेचे पंप आणले, पण सौर ऊर्जा आणताना इकडचं जे विजेचं कनेक्शन आहे डायरेक्ट लाईनचं ते बंद करून टाकलं. आता सौर ऊर्जेचा पंपाचा अर्ज आज भरला डीपीचा, तर ते मिळणार तुम्हाला वर्षभराने, मग तोपर्यंत आम्ही काय करायचं? मला असं म्हणायचं की सौर ऊर्जेचं पण चालू ठेवा आणि रेग्युलर कनेक्शन जे आपण घेत होतो ते पण चालू ठेवा, अशी आमची मागणी आहे. अनेक नॅशनलाइज बँका परस्पर शेतकऱ्यांचे पैसे अनुदानाचे आलेले आणि माल विक्रीचे पैसे खात्यामध्ये परस्पर जमा करतात कर्जामध्ये, हे अत्यंत चूक आहे, ते सुद्धा थांबलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि निराधार महिलांना सुद्धा त्यांच्या मानधनामध्ये वाढ करून मिळाली पाहिजे. मुंबईहून काल परवा दिवशी मला कल्याणमधून काही महिलांचे आणि तिथल्या नागरिकांचे फोन आले की रेल्वेमुळे त्यांची झोपडपट्टी उठते आहे, तर ती सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी लावून धरतो आहे. अशा अनेक मागण्या शेतीच्या प्रश्नाच्या संदर्भाने एकोणीस मार्चच्या आंदोलनामध्ये आम्ही करतो आहे. आणि तुमच्या मनामध्ये जी भावना आहे की काहीच होऊ शकत नाही, हे डोक्यातून काढा शेतकऱ्यांनी. आता काही शेतकरी आम्हाला विचारणार, मग तुम्ही एकोणीसला मुंबईला जाणार तर कर्जमाफी होणार का? अरे भांडल्याशिवाय मिळत नाही, लेकरू रडल्याशिवाय माय त्याला दूध पाजत नाही. आणि तुम्ही जर घरी बसले आणि आम्ही जर तिथे गेलो मोजके लोक, तर हा प्रश्न सुटणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला सुद्धा मुंबईला यावं लागेल. गावातल्या गावात शंभर शंभर दोन दोनशे रुपये वर्गणी करा, गाडी करा, एक वेळचे डबे सोबत घ्या. एकोणीस मार्चला सकाळी नऊ वाजता क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटरला या. इथून आपण भोकरदनच्या जवळ आपण तिथे आपले डबे खाऊ. पुढे छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर पुढे पूर्वीचं अहमदनगर, आताचं अहिल्यानगर, नंतर शिक्रापूर, चाकण आणि पुण्या मुंबईच्या जुन्या एक्सप्रेस हायवेनी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे.
आपलं जे मुक्कामाचं अठरा तारखेचं ठिकाण आहे ते पंचायतन श्री क्षेत्र पंचायतन मंदिर ज जे एम म्हात्रे इंग्लिश मीडियम स्कूलच्या जवळ एक चौक आणि नढळ नावाचं गाव आहे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला, म्हणजे खोपोलीपासून सर्वसाधारणपणे सतरा किलोमीटरवर येतं. म्हणजे पुणे मुंबई हायवेने जेव्हा तुम्ही निघता जुन्या, तेव्हा खोपोलीच्या पुढे सतरा किलोमीटरवर मेन हायवेलाच, म्हणजे पनवेलच्या दिशेनं जाताना नढळ आणि चौक असं गाव आहे, तिथंच हे पंचायतन मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे, तिथे निवासाची उत्तम व्यवस्था आहे. त्या ठिकाणी अठरा तारखेला आपल्याला मुक्कामाला जायचं आहे. शक्यतो प्रवास हा जुन्या पुणे मुंबई हायवेनेच करा, जेणेकरून तुमचा रस्ता भरकटणार नाही. काही अडचण असली तर सचिन पांडुळेंचा नंबर आपण व्हायरल केलेला आहे, आपले प्रदेशाध्यक्ष राजू कसबेंचा नंबर आहे, इतरांचे नंबर आहेत, एकमेकाला कॉन्टॅक्ट करा. आणि अठरा तारखेचा मुक्काम हा मुंबईत आपला पनवेलला होईल आणि एकोणीस तारखेला सकाळी आपण अरबी समुद्र मुंबईच्या दिशेने जाऊ. जवळपास पनवेलवरून हे अंतर एक सव्वा तासाचं आहे. आपण आणि मुंबईला जाताना अरबी समुद्रामध्ये नरिमन पॉईंटला आपण काय करणार आहोत, तर आपले कर्जाचे सातबारे जे आहेत हे अरबी समुद्रामध्ये बुडवणार, आपलं सोयाबीन सुद्धा अरबी समुद्रात टाकणार, कापूस सुद्धा अरबी समुद्रात टाकणार आणि कर्जाचे सातबारे अरबी समुद्रामध्ये बुडून आम्ही आता कर्जमुक्त झालो अशी घोषणा आम्ही शेतकरी स्वतःच करणार आहोत. जर आम्हीच तुमचं कर्ज भरलं नाही, जर तुम्ही आम्हाला कर्जमुक्त करणार नसाल तर आम्ही स्वतः कर्जमुक्त होतो. येऊन दाखवा लिलावाला, तुम्ही आमची जमीन घेऊन दाखवा, जप्त करून दाखवा. जिथं जिथं शेतकऱ्यावर जप्तीची कारवाई कोणी बँका करत असतील जोर जबरदस्तीनं, तिथं तिथं आम्ही संघटना म्हणून त्या शेतकऱ्याच्या पाठीशी महाराष्ट्रातले सगळे लोक पुऱ्या ताकदीनं उभं राहू. वेळ प्रसंगी संघर्ष झाला तरी चालेल, आम्ही बुडवायचं सांगत नाही, पण तुम्ही आम्हाला शेतीमालाच्या भावात आमच्या खिशावर दरोडा घातलाय आणि कर्जमुक्ती पण आता तुम्ही देणार नाही तर मग हे चालणार नाही. ही दुटप्पी भूमिका. आणि तुम्हीच कर्जमुक्तीचं आश्वासन आम्हाला दिलेलं होतं, ते पाळलं पाहिजे. अनेक विरोधक या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न सातत्यानं करतात. ते असं नेहमी माझे विरोधक असं पसरवण्याचा प्रयत्न करतात की ravikant tupkar हा फडणवीसांचा माणूस आहे. आता मला एक गोष्ट सांगा, आमच्यावर प्रचंड लाठीमार झाला मागच्या वर्षी, आम्हाला एवढं मारलं शेतकऱ्यांना, आम्हाला तुरुंगात टाकलं अकोल्याच्या, आमच्यावर खोट्या केसेस केल्या, गंभीर स्वरूपाच्या केसेस केल्या. मग तिथे कुठे गेले संबंध आमचे? मला एक वर्ष तुरुंगात टाकण्यासाठी प्रचंड प्रयत्न फडणवीस साहेब गृहमंत्री असताना मागच्या सरकारच्या काळात झाले, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. म्हणजे काही कारण नाही, एकशे एकावन्न तीनची केस आणि ravikant tupkarला एक वर्ष तुरुंगात ठेवा, याच्यापासून लोकसभेत धोका आहे, याच्यापासून निवडणुकांना धोका आहे. अरे आम्ही काय दहशतवादी आहे का? आम्ही काय नक्षलवादी आहे का? का आम्ही काय कुणाला, आम्ही काय चोऱ्या करतो का?
आम्ही काय देशविघातक कृत्य केलं? बापाच्या घामासाठी लढणं, सत्याग्रह करणं, आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर टालेंना तडीपार केलं, मग तेव्हा कुठे गेले आमचे संबंध? आमच्यावर प्रचंड खोट्या पोलीस केसेस या अलीकडच्या पाच दहा वर्षाच्या काळामध्ये झाल्या, मग तेव्हा कुठे गेले संबंध? जे बोलतात ना त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुमच्यात दम आहे, तुमच्यात हिंमत आहे, तर तुम्ही बोलून दाखवा आणि तुम्ही स्वतः मुंबईला जाऊन आंदोलन करून दाखवा. मुंबईला जाऊन आंदोलन करणं हे काही साध्या सोप्या येडेगबाळ्याचं काम नाही आहे. स्वतःच्या खिशाला चोट द्यावी लागते, घरच्या भाकरी घ्याव्या लागतात, काम बाजूला ठेवावं लागतं, एवढा प्रवास करून जावं लागतं, तिथं जाऊन सरकारबरोबर संघर्ष करावा लागतो. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, आमच्या पाठीमागे पक्ष नाही, नेता नाही, हा लढा शेतकऱ्यांचा आहे. अरे ज्यांच्याजवळ पक्ष आहेत, ज्यांच्याजवळ नेते आहेत, त्यांची पण हिंमत नाही पाच सहाशे किलोमीटरवर जाऊन आंदोलन करायची. ही हिंमत आम्ही सगळे शेतकऱ्यांचे पोरं दाखवतो आणि एकदा नाही, आम्ही अनेक वेळा दाखवतो. लक्षात घ्या, शेतकऱ्यांचा विश्वास या चळवळीवर आहे, सामान्य माणसाचा विश्वास आमच्यावर आहे. पण जे विरोधक आहेत त्यांना माझ्यावर टीका केल्याशिवाय किंवा मला बदनाम केल्याशिवाय त्यांना स्वस्थ बसवत नाही. एक नॅरेटिव्ह सेट करायचा जनतेमध्ये की ये इसका आदमी है, वो उसका आदमी है. बरं ठीक आहे, समजा मी मूर्ख आहे, मग तू कशी कर तिथं जाऊन, तू आंदोलन कर, तू हजारो लोक घेऊन मुंबईला जा. स्वतः काही करायचं नाही, संडासात बसून कमेंट करायचं आणि उगीच काहीतरी आपलं बोलायचं, याची फार काही मी दखल घेत नाही. पण अनेक लोकांना पुढच्या निवडणुकांमध्ये, पुढच्या लोकसभेच्या मी नको आहे. अनेकांना असं वाटतं की याला आत्तापासून बदनाम केलं की हा पुढे लोकांच्या मनामध्ये राहणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. मी खूप हिमतीनं जगणारा माणूस आहे. जेव्हा जेव्हा माझ्यावर संकट आली त्या त्यावेळी मी खूप ताकदीनं लढलेलो आहे. मला संकटाचं मी मला संकट आलं की मला त्या हत्तीचं बळ येतं, माहीत नाही ते माझ्यामध्ये काय ऊर्जा कुठून येते. आणि जे काय आम्ही सहन करतोय, माझा परिवार, माझे सगळे सहकारी, खोट्या पोलीस केसेस, डॉक्टर ज्ञानेश्वर टालेंना तडीपार केला आमच्या एक वर्षासाठी. मी त्याच्यावर बोललेलो आहे, मी आज बोलणार नाही कारण हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आज डॉक्टर ज्ञानेश्वर टालेंना तडीपार केलं, आमच्यावर खोट्या केसेस केल्या. अरे आम्ही चळवळीतले कार्यकर्ते काय भोगतो, काय जगतो याचा तुम्ही विचार केला का कधी कोणी? आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबाला काय काय सहन करावं लागतं याचा कोणीच विचार करत नाही. फक्त आगे बढो पिछे असं म्हणून चालणार नाही. सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की हा प्रश्न तुम्ही संघटित नसल्यामुळं ही वेळ आपल्यावर आलेली आहे. घरी पारावर बसून गप्पा करण्यात काही अर्थ नाही. जर तुम्ही मुंबईला आले, आंदोलन यशस्वी झालं, आंदोलन चांगलं झालं, संख्या आंदोलनात असली तर सरकारवर प्रेशर तयार होईल. नाही तर आम्ही आंदोलनात जाणार मोजके लोक, तुम्ही घरी बसणार आणि मग पुन्हा तुम्ही सांगणार ते काही जमलंच नाही. आपल्याला जसं इतर घटक संघटित आहे, अनेक लोक संघटित आहे तर त्यांना न्याय मिळतो. आपण संघटित नसल्यामुळं आपल्यावर ही वेळ येते, पण आता वेळ गेलेली नाही. उद्याची अठरा तारीख आहे. उद्या क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटरला या बुलढाण्याला. इथून छानपैकी आपण वाजत गाजत मुंबईच्या दिशेनं आपल्याला जायचं आहे. काल मला नोटीस आली, नोटीस मला नेहमीच येते, सरकारचं प्रेमपत्र आल्याशिवाय मलाही करमत नाही. नोटीस एकशे अडुसष्ट अन्वये नोटीस दिली मला की अटी शर्ती असतात त्याच्या, आंदोलन करू नका, येऊ करू तेऊ करू, तुमच्यावर केसेस करू. केसेस फिसेसला आम्ही घाबरत नाही, नोटीसला तर आम्ही अजिबात घाबरत नाही. लक्षात घ्या, आंदोलन करणं, सत्याग्रह करणं, चळवळी करणं, उपोषण करणं, न्याय मागणं, मोर्चा करणं, हे सगळे आंदोलनं जे आहेत हा आमचा कायद्याने आम्हाला दिलेला अधिकार आहे, तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आज शेतकरी आंदोलनाला जे लोक विरोध करतायत की ज्यांना आमचं सहन होत नाही, जळावृत्तीचे लोक आहेत, ते जर स्वातंत्र्याच्या पारतंत्र्याच्या काळात असते तर त्यांनी भगतसिंगाच्या सुद्धा आंदोलनाला विरोध केला असता, नाना पाटलांच्या सुद्धा आंदोलनाला विरोध केला असता, स्वातंत्र्य चळवळीतल्या क्रांतिकारकांच्या सुद्धा आंदोलनाला विरोध केला असता. अशा प्रवृत्तींकडे लक्ष न देता सुजाण नागरिकांनी, तरुण पोरांनी एकत्र या, आपण सगळे मिळून हक्काचा पीक विमा, आपल्याला पीक विमा सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही. दोन हजार तेवीसचा बुलढाणा जिल्ह्याचा दोनशे तेहतीस कोटीचा विमा बाकी आहे, एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांचा पीक विमा, सोयाबीन कापसाला भाव फरक, कर्जमुक्ती, उसाला एफ आर पी, त्याच्यानंतर कांदा, धान, दूध याला मदत मिळाली पाहिजे. अशा अनेक मागण्या आपल्या आहेत. नाफेडचे चुकारे आहेत, रखडलेलं अनुदान आहे, पूर्ण वेळ वीज, जे बँकांनी पैसे कापले ते परत मिळाले पाहिजे, त्याच्यानंतर शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून मिळालं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आपल्याला मुंबईच्या दिशेनं जायचंय. आणि मुंबईत आतापर्यंत उसावाल्यांची आंदोलनं झाली, मुंबईत कोकणातल्या शेतकऱ्यांची आंदोलनं झाली, आदिवासी पट्ट्यातले शेतकरी मुंबईला गेले, पण आपल्या विदर्भातले शेतकरी, मराठवाड्यातले किंवा कोरडवाहू पट्ट्यातले शेतकरी शक्यतो मुंबईला जाऊन फार आंदोलनं कधी करत नाही. मुंबईला जाऊन आंदोलन केलं तरच सरकारच्या बुडाखाली आग लागू शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अधिवेशनाचा काळ आहे. काही लोक म्हणतात आता अर्थसंकल्प होऊन गेला, मग आता कसं काय जमणार. काही लोकांना नुसत्या डिंगे आणल्याशिवाय आणि टिपशे आणल्याशिवाय काही दुसरा धंदाच नाही. हे कसं होईन बुवा, मग तसं जमन का बुवा ते, आणि मग मेळ लागन का बुवा, आणि तसं जमत असतं का बुवा, मग घरी गोधडीत झोपून जमत असतं का? अरे लढल्याशिवाय पर्याय नाही. लढेंगे, बचेंगे तो और लढेंगे और जीतेंगे. चार मागण्या केल्या दोन मान्य होतील, दहा केल्या एक मान्य होईल, अरे काही तर होईल, पण काहीच केलं नाही तर काय मिळणार आहे मला सांगा.
कर्जमुक्ती आणि कर्जमाफी हा जो एकमेव प्रश्न आहे, या प्रश्नावर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. लक्षात ठेवा, जात पात धर्म पक्ष बाजूला ठेवा आणि सगळ्या शेतकऱ्याच्या तरण्या पोरांनी एकोणीस मार्चला मुंबईत या, अठरा तारखेला मुक्कामीच या, कारण एकोणीस मार्चला सकाळीच आपल्याला दणका द्यायचा आहे. अरबी समुद्रामध्ये सातबारे बुडवून आपल्याला अनोखा सत्याग्रह करायचा आहे आणि सरकारचं लक्ष वेधायचं आहे. भावांनो, पुन्हा एकदा सांगतो, जवा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही एक रुपया सुद्धा देऊ शकत नाही, हे आपल्याला सरकारला मुंबईत जाऊन सांगायचं आहे. तुम्हा सगळ्यांना विनंती करतो पुन्हा की उद्या येताना प्रत्येकाने आपापला सातबारा आणा, त्याची झेरॉक्स काढा, तो सोबत ठेवा. आपल्या गाडीमध्ये सोयाबीनची पोतडी आणि कापसाची पोतडी आणा आणि प्रत्येकाच्या हातामध्ये सातबारे घेऊन कर्जाचे सातबाऱ्याच्या झेरॉक्स घ्या, एक ओरिजिनल घ्या, एक झेरॉक्स घ्या आणि हे घेऊन आपल्याला खिशात घ्या, गाडीत ठेवा आणि मुंबईच्या दिशेनं मोठ्या संख्येने या. पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही घरी बसले आणि आम्ही मोजकेच लोक तिथे गेलो तर आमच्या नावानं बोटं मोडत बसू नका आणि शिव्या देत बसू नका. तुम्हाला यावं लागेल. हे काय रविकांत तुपकरच्या घरचं लग्न नाही आहे, हे काय माझ्या पोराचं बारसं नाही आहे. ही लढाई शेतकऱ्याच्या हक्काची आहे, स्वातंत्र्याची आहे. मी त्या दिवशी सांगितलं, कैलास नागरेंची आत्महत्या झाली त्या दिवशी मी अहिल्यानगरच्या जवळ होतो, पुण्याला चाललो होतो. मी पुण्यावरून वापस आलो तातडीनं. कैलास नागरेंच्या पी एम करताना मी तिथं थांबलो. आम्ही सगळे शेतकरी तिथं होतो. त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या पत्नीशी बोललो, गावकऱ्यांशी बोललो. कैलास नागरेंचं बलिदान आपल्याला व्यर्थ जाऊ द्यायचं नाहीये, लक्षात घ्या. जर कैलास नागरेंचं बलिदान वाया गेलं, त्यांचं शहीद होणं वाया गेलं, तर उद्या कोणत्याही शेतकऱ्याच्या आत्महत्येची सरकार दखल घेणार नाही. किड्या मुंग्यासारखे लोक मरतायत रोज, त्याची दखल आपल्याला घ्यावी लागेल. आणि साहेबराव करपे पाटलांनी एकोणीसशे शहाऐंशीला जी पहिली आत्महत्या केली, ज्याची नोंद झालेली आहे, त्यांची आत्महत्या आपल्याला वाया जाऊ द्यायची नाही. त्या दृष्टीनं मुंबईला मोठ्या संख्येने या आणि लढू, संघर्ष करू, हिंमत न हारता आपण मोठ्या संख्येनं स्वातंत्र्याची लढाई लढायला सज्ज व्हा, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.